गुड न्यूज चर्चच्या वतीने नाताळ फेरी प्रेमदान हडको परिसरामध्ये काढण्यात आली होती. या फेरीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सांताक्लॉज लहान मुलांना चॉकलेट गिफ्ट वाटत होता. यावेळी भक्तिमय गीतं, त्याचबरोबर नाताळाची गाणी, येशू बाप्पावरती रचलेली गाणी या फेरीमध्ये गायली जात होती आणि यामुळे संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला होता. या चर्चचे पास्टर प्रतीक साळवे यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
आज या ठिकाणं प्रेमदान हडको परिसरामध्ये गुड न्यूज चर्च आहे आणि त्या गुड न्यूज चर्चच्या माध्यमातून एक नाताळ फेरीचं आयोजन प्रेमदान हडको परिसरामध्ये करण्यात आलं आणि त्यामध्ये सांताक्लॉज आणि सर्व गायकवृंद यांनी जे आहे ख्रिसमसची गीतं गायली आणि त्या ठिकाणं जे आहे जल्लोष केला आणि सर्वांना जे आहे नाताळाच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. सांताक्लॉजनी जे आहे विविध लेकरांना जे आहे चॉकलेट्स दिले, चॉकलेट्स वाटले आणि या ठिकाणं पवित्रमय वातावरणात, एक धार्मिक वातावरणात हा ख्रिसमसची रॅली प्रेमदान हडको या परिसरातून निघलेली आहे आणि या ठिकाणी खूप आनंद होत आहे आणि तुम्हा सर्वांना देखील नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. God bless you.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.